पण ॲक्टर म्हणून निदान तेवढी जबाबदारी तरी आपण घ्यावी की निदान म्हणजे एखाद्या मालिकेचे सहाशे भाग मी केलेत तर हा सहाशे एकावा भाग वाटू नये. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका येते आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर सगळ्यांचे लाडके कलाकार आहेत shivani surve आणि sameer paranjape. हाय, कसे आहात?
हॅलो, मस्त मस्त, तू कशी आहेस?
मस्त. आणि खूप खूप स्वागत आहे दोघांचं पुन्हा एकदा कलाकृती मीडियावर आणि खूप खूप अभिनंदन, कारण का आम्ही सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा अनाऊन्समेंट झालेली की ती येते, तो येतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. प्रोमो आला, त्याच्यानंतर उत्सुकता वाढली की काहीतरी छान वेगळं बघायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने आता प्रेक्षकांच्या मनातले प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, थोडे माझे आणि थोडे त्यांचे असे असणार आहेत. बरं, मला सांगा, सगळ्यात आधी आत्ता आपण एकत्र सगळ्यांनी प्रोमो बघितला, पहिली रिॲक्शन काय होती किंवा घरी जेव्हा पहिल्यांदा बघितलात आईबाबांबरोबर, घरच्यांबरोबर?
मला जेव्हा घरच्या सगळ्यांनी पाहिलं तेव्हा खूप चांगलं वाटलं. कारण काय होतं, आपण प्रोमो करत असतो आम्ही शूट, त्यावेळेला एक साधारण अंदाज येतो. कारण प्रोमो करताना आपण त्याचं एकदा पुन्हा मॉनिटरवरती बघतो सुद्धा की हे कसं झालंय कसं झालंय. येस, एक उत्सुकता असते की हे सगळं एडिटला जेव्हा लागेल तेव्हा ते कसं दिसेल. पण एक साधारण अंदाज असतो की काय पद्धतीचं आपण काम केलंय किंवा काय कसं दिसेल हे साधारण एक कळलेलं असतं. पण जेव्हा प्रेक्षकांना ते दिसतं नवीन, ज्याला काहीच माहिती नाही, ती रिॲक्शन खूप प्रेशियस असते आपल्यासाठी. कारण त्यांना काहीच माहिती नसतं की हे काय केलं आहे किंवा कॅरेक्टर काय आहे. आणि तेवढ्या एका मिनिटाच्या प्रोमोमध्ये त्यांना साधारण गोष्ट, त्यातली ती पात्र दिसतात, त्या प्रत्येक पात्राचं काय कॅरेक्टरिस्टिक आहे किंवा काय आहे हे पात्र, हे सांगणं हे खूप अवघड काम आहे मला असं वाटतं, जे प्रोमो टीमनं आमच्या कमालीचं केलं आहे. कारण ज्या पद्धतीनं ती सगळी पात्र उभी केली आहेत, फटाफट एका मिनिटात तुम्हाला तो सगळा त्याचा कॅनव्हास दिसतो. ती खरं तर कमाल आहे ती प्रोमो टीमची आहे. आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या होत्या. एकतर माझा लुक वेगळा असल्यामुळे बऱ्याच जणांना ते आवडलं की नवीन वेगळा दिसतोयस किंवा जरा चांगला दिसतोयस. माझ्या घरी आईला ते जास्त आवडलंय, म्हणजे प्रोमो विमो ती म्हणाली ठीक आहे, बाकीचं तू काय करत असेल, हा जरा छान बाबा तुझे केस बीस जरा नीट बसलेले आहेत, छान तुळतुळीत दाढी केलेली आहे, छान.
बायकोला आवडला का हॅलो?
बायकोला हा म्हणजे आता ती म्हणाली की ठीक आहे कॅरेक्टर वाईज आहे, पण तिला फारसा फारसा काही आवडलेलं नाही आहे.
चालवून घेईन.
आणि मुलीला तर अजिबातच आवडलेलं नाही, कारण तिला ती बघायची सवयच नव्हती ना. मी ती जशी झाली तेव्हापासून दाढी होतीच मला. सो तेव्हा तिचं असं झालं की हे काय काय दिसतोयस हे, त्यामुळे ती परत लाव दाढी, असं तिचं अजूनही चालू आहे. पण आता तिला जरा कळलं की आता काही वर्ष ह्याला असंच बघावं लागेल आपल्याला. पण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या होत्या प्रोमोज बद्दल आणि इवन पेअरबद्दल सुद्धा.
फ्रेश पेअर आहे.
फ्रेश पेअर आहे आणि इमॅजिन न केलेली पेअर आहे. त्यामुळे मला तेही खूप छान वाटलं की म्हणलं चला, जेव्हा असं काहीतरी होतं त्यावेळेला अनप्रेडिक्टेबल गोष्टीतून छान काहीतरी वेगळं आणि नॅचरल आणि फ्रेश काहीतरी येतं बाहेर.
येस,
त्यामुळे येस.
क्या बात आहे. शिवानी, काय सांगशील, लग्नानंतरची ही प- पहिलीच मालिका आहे आणि इतकं छान कमबॅक करतेस तू, काय होती रिॲक्शन?
अ, खूप जणांच्या अशा प्रतिक्रिया आल्यात की अ, लग्न मानवलंय. सो ओ हो, असं झालंय खरं. अ, पण अ, छान वाटतंय पुन्हा टेलिव्हिजनवरती कमबॅक करून आणि अ, मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड प्रेक्षक आहेत मला पुन्हा टेलिव्हिजनवरती बघायला. मीही एक्सायटेड आहेत आणि प्रेक्षकांपेक्षा जर कोणी एक्सायटेड असेल तर माझी आई एक्सायटेड असते. कारण मी हिंदी मालिका केल्या तरी तिचं असं म्हणणं असतं की मला असं वाटतं शिवानी मराठीत तू काम केलं पाहिजेस. म्हणजे अं, तिला त्याचं काही इम्पॉर्टन्स नसतं की अरे मुलगी हिंदी सिरियल करतेय किंवा अ, वेगळ्या भाषेत काम करते, अशी काहीच एक्साइटमेंट नसते. ती फक्त एक्सायटेड तेव्हाच होते जेव्हा मी मराठी सिरियल करते आणि मराठी भाषेत काम करते. सो एक्सायटेड आहेच मी आणि खूपच भारी आहे की माझ्या मम्मीची पण विश पूर्ण झाली की मी पुन्हा मराठी टी व्ही करू.
आणि सासरच्या कडचे सगळ्यांची काय होती रिॲक्शन?
खूप छान, खूप छान, त्यांना खूप आवडले प्रोमोज.
क्या बात. आम्ही प्रोमो बघतोय आणि प्रोमोमध्ये दोघांचे रोल्स एकदम हटके आहेत. म्हणजे हा एकदम असा छान वेगळाच त्याचा स्वभाव दाखवला आहे, डॅम्बिस आहे थोडासा, आणि ही अशी एकदम साधी सरळ आणि महत्वाकांक्षी वगैरे. मला सांगा, कॉलेजमध्ये असताना तुम्ही कसे होतात? किंवा एक ह्याच्यात जसं तिला ती ट्रॉफी मिळते, असं पहिली ट्रॉफी किंवा पहिलं बक्षीस काय होते शाळेतलं? शाळा, कॉलेज काही असं.
शाळेतलं लहानपणी मला बक्षिसं गा गाण्याची मिळायची आणि कथाकथन किंवा ह्या शाळेतल्या स्पर्धांची मिळायची.
हां.
शाळेत नाही, गा गावी होतो तोपर्यंत शाळेच्या अकॅडमिक्समधली बरीचशी मिळायची. त्याच्यानंतर मग जरा ते कॉलेजचं वारं वगैरे लागल्यावर मग ते जरा
अशी टशन बिशन तू कधी the less अशी कॉलेजमध्ये कोणाला?
टशन, हो ते आता <laughs> झालंय जरा, ते राडे फारच वेगळे झालेत. पण हा, म्हणजे ते हे ते होतंच, मला वाटतं प्रत्येकजण आपण ते त्या एजमध्ये ते सगळं करतच असतो. त्यामुळे ते सगळं केलंय. पण मला वाटतं गंडवागंडवी केली नाही, ती राहून गेली बहुतेक.
म्हणजे खोटी सही वगैरे हे फक्त सिरियल पुरते?
पण नाही, हा ते फक्त सिरियल पुरतं, ते तेवढी अजून हिंमत झाली नाही. पण हा, खोटे फोन वगैरे केलेत मित्रांच्या घरी की किंवा मित्रांचे पालक म्हणून बोलणे वगैरे हे हे केलेलं आहे.
वा, म्हणजे कॅरेक्टरला एकदम उपयुक्त गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी आधीच.
त्यामुळे ते <laughs>
शिवानी, तू कशी होती?
मी आ- मी जशी आहे तशीच होते, अतिशय मस्तीखोर होते आणि बॅक बेंचर होते. सो असं काही फारसं लक्ष द्यायचेच नाही टीचर्स, कारण त्यांना माहितीच होतं की कायच करणार आहे हे, <laughs> अभ्यासात हिचं काही होऊ शकत नाही. सो बॅक बेंचर्स जी मजा घेतात तीच मी मजा घ्यायचे. अ, रिसेस झाले की पहिले टिफिन खायला मी आणि सर्वात लेट <laughs> वर्गात यायला दोन चार अजून मुलींसोबत ज्या टवाळ होत्या, <laughs> सो त्यांच्या त्यांच्यात माझाही नंबर असायचा. आणि हिस्ट्री खरं तर मला आत्ता विषय म्हणून खूप आवडतो, पण शाळेत असताना मला ते नाही आवडायचं. सो हिस्ट्रीच्या क्लासेसला मला आमची टीचर होती ॲलेक्स मिस, ती कायम बाहेर काढायची. सो कोणी जर शाळेतलं असं येता जाताना दिसलं आणि मी बाहेर दिसले वर्गाच्या, तर त्यांना कळायचं अरे हिस्ट्रीचा क्लास चालू आहे बहुतेक. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे तुला हे जरा आता कठीण जाणार आहे,
मेहनत आहे.
मेहनत आहे थोडीशी.
That's where my acting skills will come in picture. <laughs>
आणि मालिकेच्या विषयाप्रमाणे अजून छान छान गोष्टी मालिकेमध्ये मला आवडलं की तुमचे कॉस्ट्युम्स इतके छान आहेत, म्हणजे स्पेशली मी आल्यापासून बघते, म्हणजे तुझे कानातले असू देत किंवा दुपट्टा असू दे, प्रत्येक गोष्ट किंवा गळ्यातले जे पेंडंट आहे ते प्रत्येक मला वाटतं खूप स्पेशल आहे, प्रत्येक ड्रेसच्या कलर वाईज ते आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आता तो एक छोट्या पडद्यावरती जेव्हा लोक बघतात तर तेव्हा ते ना लोकांसाठी त्या गोष्टी अशा खूप स्पेशल बनतात. सो आता मला वाटतं तो तुझा ट्रेंड फॉलो केला जाणार आहे मालिका सुरू झाल्यानंतर.
I hope so. माझा ट्रेंड किंवा माझं कॉस्ट्युम स्टायलिंग हे माझ्या कम्फर्टच्या नुसार असतं. जर कोणाला कम्फर्टेबल स्टायलिंग करायचं आहे सो ते असे कपडे घालू शकतात. <laughs>
बरं, दोघांसाठी हा ॲक्च्युली प्रश्न की आजवर तुम्ही अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आलात, म्हणजे मालिका असू देत, चित्रपट असू देत, रियालिटी शोज असू देत, पण जेव्हा आपण काम करत प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो आणि प्रत्येक वेळेला आपल्या वाट्याला एक चांगली आणि महत्त्वाची भूमिका येते तेव्हा तुम्हाला अभिनेता आणि अभिनेत्री म्हणून स्वतःवरची जबाबदारी आणखी वाढत चालली असं वाटतं? आणि तेव्हाच्या भावना काय म्हणजे ते एक म्हणजे ती ओझं नाही म्हणणार आपण, पण एक थोडंसं त्याचं दडपण असतं.
नक्कीच वाटतं. करेक्ट, डेफिनेटली असतं, दडपण येतच, कारण आपल्याला ॲक्टर म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात म्हणून हावरे असतो की यार हे मागे केलंय तसंच मला त्याच शेडचं नाही करायचं, काहीतरी वेगळं आलं आपल्याला वाटायला तर, किंवा त्यासाठी खरं तर बरेच ॲक्टर्स आपण काही गोष्टी काही डिसिजन्स घेतही असतो की मी नाही, मी जरासं थांबतो, मी हे नाही करत आत्ता, कारण मी असंच काहीतरी केलं तर था आता जरा काहीतरी वेगळं आलं तरच मी करेन. ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन्स किंवा ही सगळ्या गोष्टी करत असतो तो जो मला वाटतं त्याच्या प्रोफेशनल लाईफचा तो एक भाग आहे. पण हे करेपर्यंत ॲक्टर्स असतं की ते मिळाल्यानंतर ते निभावणं इथे त्याची जबाबदारी नक्की वाढते. कारण ज्या वेळेला मी असं म्हणतो की माझं हे मागच्या ह्याच्यापेक्षा मी याच्यात वेगळं काम करणार आहे, तर ते वेगळं करणं ही माझी जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि फक्त एक बाबा तुझा एक एक्स वाय झेड फॅ फॅन बेस आहे किंवा तुला थोडंफार लोक ओळखतात, म्हणून मी पुन्हा पुन्हा त्यांच्या माथी तेच मारणं हे ॲक्टर म्हणूनही आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. मेकर्स ऑब्व्हियसली खूप जास्त इन्व्हॉल्ड असतात या सगळ्यामध्ये आणि त्यांचं विजन खूप असतं ह्या सगळ्या बाबतीत. पण ॲक्टर म्हणून निदान तेवढी जबाबदारी तरी आपण घ्यावी की निदान म्हणजे एखाद्या मालिकेचे सहाशे भाग मी केलेत तर हा सहाशे एकावा भाग वाटू नये. <laughs> त्यामुळे तेवढी जबाबदारी वाढते आणि त्याचं दडपणही येतं डेफिनेटली, कारण नाही म्हटलं तरी आपल्यात एक ते इंड्यूस झालेले असतात काही गोष्टी ज्या राहिलेल्या असतात, सो त्या बाहेर काढणं आणि मग त्याच्यात नवीन पुन्हा काहीतरी टाकणं आणि मग नवीन कॅरेक्टर उभं करणं किंवा ते प्रयत्न करणं तो करण्याचा, ह्याच्यात थोडं दडपण येतं सुरुवातीला. पण मला वाटतं की त्यासाठी तुमची टेक्निकल टीम जर अशी असेल की जी सगळीच माणसं पॅशनेट आहेत आणि त्यांना ती एक स्टोरी प्रेक्षकांच्या समोर आणायची, एक कथा त्यांना सांगायची आहे, तर मला वाटतं ते मग ॲक्टरसाठी खूप इझी जातं, जे मला इथे खूप जातं आहे. कारण आमचे दिग्दर्शक आहेत चंद्रकांत कणसे सर, लेखक आहेत प्रल्हाद कुरतडकर, स्वतः आमचे प्रोड्युसर्स अतुल केतकर, अपर्णा मॅम, सगळीच टीम ही खूप पॅशनेट आहे की हे आपल्याला काहीतरी छान डिलिव्हर करायचं आहे. सो असं असतं त्यावेळेला मग गोष्टी डेफिनेटली सोप्या होतात.
शिवानी, काय सांगशील, म्हणजे इतक्या वर्षानंतर आता तू मालिकेमध्ये येतेस, पण आता सुद्धा तेच दडपण आहे का जे तुला पहिल्या मालिकेच्या वेळेस होतं?
अगदीच, म्हणजे जे देवयानीचा पहिला दिवस मला आठवतोय, तेव्हा जी एक्साइटमेंट होती, आदल्या रात्री मला अजिबात झोप नव्हती लागली कारण दुसऱ्या दिवशी शूटिंग होतं. तेच ह्या मालिकेचं शूटिंग करताना सुद्धा झालं. आता एक्साइटमेंट जरा वेगळी आहे. आता तीन दिवस बाकी आहेत फक्त शो ऑन एअर जायला. सो आता ही एक्साइटमेंट आहे की पहिला एपिसोड ऑन एअर गेल्यानंतर प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे. आणि मी डेली सोप करत असताना मी अ, अनेक डेली सोप्स केले आहेत मराठीमध्ये. सो माझा डेली सोप करण्याचा एक जरा सोपा अप्रोच हा असतो की मी डेली सोप करताना, डेली सोप शूटिंग करत असताना मी ते माझे ॲक्टिंग ट्युशन्स आहेत किंवा क्लासेस आहेत असं ट्रीट करते. अ, ज्या काही प्रतिक्रिया येतात त्या अप्लाय करून करेक्ट करते, कारण तो आपल्याकडे स्कोप असतो, आपण पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचं शूटिंग करणार असतो. सो माझा अप्रोच हा असल्यामुळे तो मला खूप फायद्याचा ठरतो. So yes.
तिथल्या तिथे प्रतिक्रिया मिळतात ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट हिने सांगितली की तुला प्रतिक्रिया फार पटकन मिळतात.
हो.
आज एपिसोड बघितला काही झालं तर लगेच तुला तासा दोन तासामध्ये त्याच्यावरती कमेंट्स यायला लागतात, बऱ्या वाईट चांगल्या ज्या काही असतील त्या. सो तुला ते कळतं की काय चुकतंय, काय हलतंय, काय बरोबर आहे किंवा काय आवडतंय. सो डेफिनेटली ती म्हणाली जसं की हे एक ट्युशन असल्यासारखं आहे ते, ब्रशअप करण्यासाठी स्किल्स.
आणि प्रोमो आउट झाल्यानंतर तुम्हाला अनेक कलाकार मित्रमंडळींचे पण मेसेजेस आले असतील. मला सांग, लत्तीचा मेसेज आला का?
हो हो तिचा आला तर तिचा मला एक <laughs> मेसेज आला, जसा आहेस तसंच मिळालंय, काही ऍक्टिंग करायची गरज नाही आता तुला वगैरे, असा मेसेज आलाय.
म्हणजे मला तुझ्याबद्दल चुकीचं वाटतंय समीर, काय?
आणि हे तिला तिच्याही खूप जणांनी सांगितलं. ही म्हणाली, आमचे काही कॉमन मित्र आहेत त्याला, की अरे तो खूपच साधा आहे, छान आहे वगैरे वगैरे, कोण हा वगैरे असं ते झालंय. पण अजून तरी नव्याचे नऊ दिवस आहेत, त्यामुळे मला हीच इमेज माझी ठेवायची आहे throughout.
क्या बात आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि मला वाटतं अजून मालिका सुरू व्हायची आहे, त्याच्यामुळे मालिका जेव्हा चालू होईल तेव्हा तुमच्याकडे सांगायला मला खूप गोष्टी असतील. सो सेटवरती आपण नक्की भेटू आणि thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.